पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय.
आषाढी वारी एकादशी निमित्त आता पंढरपूरच्या या चंद्रभागेच्या वाळवंटात लाखो वैष्णवांचा, वारकऱ्यांचा मेळा जमलेला आहे. आपल्यासोबत काही भाविक आहेत की जे आळंदी ते पंढरपूर पायी चालत वारी करून आलेले आहेत. त्यांचा कसा अनुभव आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. माऊली, आपण कुठून आलात?
मी लोणंदवरून चालत आले.
लोणंदवरून. बर माऊली, आपण?
आम्ही आळंदीपासून आलो. आम्ही मुंबईवरून आलेलो आहोत आणि आळंदीपासून आम्ही पुणे ते आळंदी ते पुणे आता पंढरपूरपर्यंत चालत आलो आहोत.
बर, कसा अनुभव वाटतोय चालत आले वारी?
अनुभव असं म्हणाल तर माऊली म्हणाले होते, माझी जीवेची आवडी पंढरपुरा नेईन गुढी. त्याच अभंगाला धरून आम्ही आमची आवड जोपासतोय आणि खूप अविस्मरणीय आहे वारीचा अभंग अनुभव म्हणाल तर, कारण एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ याप्रमाणे सगळे एकमेकांना सहाय्य करतात. कोण कुठलं, कोण कुठल्या जातीचं, कोण कुठल्या वर्णाचं, काही भेद नाही. भेदाभेद अमंगल या माऊलींच्या, तुकाराम महाराजांच्या अभंगाप्रमाणे आमचा समाज वारकरी संप्रदाय चालतोय, यांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
माऊली, आपण सुद्धा वारी चालत आलात, आज पंढरपुरात पोहोचलात, काय आनंद वाटतोय, कसा आहे वारीचा अनुभव?
एकदम आनंद वाटला, एकदम अविस्मरणीय, ऐसा सण कधी नाही आहे. एकदम आनंद झाला. मी आज 10 वर्षापासून करत होते, मला जायचं जायचं, तो योग या वर्षी आला, खूप आनंद वाटला.
ताई, आपण सुद्धा वारीमध्ये चालत माऊलीसोबत आळंदी ते पंढरपूर आलात, कसा अनुभव आहे? आज पंढरपुरात पोहोचलात, दर्शन झालं विठ्ठलाचं?
हो, दर्शन तर झालंच, कारण की दर्शन विठ्ठल हा संतांमध्ये, आपल्या वारकऱ्यांमध्ये असतो, कारण की तो वारकऱ्यांमध्ये सगळ्यांना भेट द्यायला येतो, त्यामुळे त्याचं तर दर्शन प्रत्येक व्यक्तीमध्ये होतं. कारण की आपण इथे वारीला येताना प्रत्येकाला माऊली म्हणून संबोधलं जातं. कोणी कुणाचं नाव घेत नाही, कोणी छोटा नाही, कोणी मोठा नाही, माऊली माऊली म्हणून सगळ्यांना संबोधलं जातं. आणि पायीवारी करत असताना अनेक प्रसंग येतात की ज्याला तोंड द्यावं लागतं, पण त्याच्यातून बरंच काही शिकायला मिळतं की प्रत्येक वेळेला कुठला ना कुठला मार्ग असतोच, पण तो आपण शोधला तर आपल्याला सापडतो आणि सगळ्यांशी कसं वागलं पाहिजे कसं नाही ह्या त्याच्यातून अनुभव मिळतो. आणि हा आनंद असा आहे की ती पायीवारी केल्याशिवाय प्रत्येकाला जाणू शकत नाही. आम्ही कितीही सांगण्याचा प्रयत्न केला तो जोपर्यंत पायीवारी करत नाही ना तोपर्यंत तो आनंद उपभोगता येणार नाही.
तुमची यावर्षी किती वारी?
आता ही तिसरी वारी आहे.
तिसरी वारी. काय आनंद येतो?
खूप आनंद.
आज चंद्रभागेच्या वाळवंटात पोहोचलात, पांडुरंगाच्या चरणाजवळ पोहोचलात, काय आनंद होतो?
खूप आनंद होतो.
आम्ही पायी वारी आलो तर असा आनंद होतो की किती जरी थकवा आला तरी सकाळी परत आम्ही चालतो, की एवढी ऊर्जा येते की अंगामध्ये की खूप चालतो की आम्हाला आमच्या विठोबाचा खूप एक अभिमान आहे की हा देव द्वारकेतून इथे आलेला आहे. तर खूप आनंद वाटतो की या देवाची वारी मरेपर्यंत केली पाहिजे. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
अवघे म्हणा.
अवघे गर्जे पंढरपूर, अवघे गर्जे पंढरपूर, चालला
अशा प्रकारे लाखो वारकरी भाविक हे राज्यातून परराज्यातून मोठ्या प्रमाणामध्ये या वाळवंटात चंद्रभागेच्या तीरावर जमलेले आहेत आणि अखंड असा पंढरपूरमध्ये हरिनामाचा गजर सुरू आहे. आज आषाढी एकादशी आहे. दुपारी आता पंढरपूर येथे पांडुरंगाची नगर प्रदक्षिणा होणार आहे. पांडुरंगाचा रथ बाहेर येतो. ज्या भाविकांना मध्ये जाऊन पदस्पर्श दर्शन घेता आले नाही अशा भाविकांना हे नगर प्रदक्षिणावर पांडुरंगाचं दर्शन होत असतं. तीर्थक्षेत्र पंढरपूर येथील आषाढी वारीचे संपूर्ण अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद.